टायगर, मी माझा नाश्ता नको करू, मी मेंदूवडे खाऊन आलो.
बघ आला ना. मेंदूवडे खाल्ले? कोण दिले तुला?
कोणी नाही, मीच घेतले.
कुठं?
काल ते आपलं नाही का, चल या चल.
मेंदूवडे खाऊन आलाय पोरगा. नाश्ता बनवलेला मी पराठा तुला.
बघितलं मी.
मग तो पण खाऊन घे जा.
राहू दे, ठेव दुपारी.
तेव्हाच तुला उशीर झालाय बघ, 10:30 वाजले.
10:15, 10:30 आले.
आणि हा बघ, हा वाटलं बघत बसलाय, मला म्हणतो बाहेर चल.
त्यांनी मला सकाळी 5 वाजता उठवलं.
का?
मला बोलतं मला बाहेर घेऊन चल 5 वाजता. याला 5 वाजता कुठं जायचं होतं?
ए कुठं जायचं होतं रे तुला 5 वाजता? हा, कोणाची आठवण येत होती तुला 5 वाजता सकाळ सकाळी? काय रे?
त्याला बांधलं नव्हतं ना काल रात्री.
हा, तुझ्या चुगल्या करतो, तुम्ही चुगल्या करतो टायगर. हा हा, चुगल्या करतो. ए कशाला चुगल्या करतो रे त्याच्या? बघ माझा पोरग गरीब आहे एकतर, तो अजिबात कुठे जात नाही.
तो माझ्यावर नाराज आहे आज.
तू काय केलंस त्याला?
मी त्याला कारण की 5 वाजता घेऊनच नाही गेलो.
मग तुला उठवत होता आणि
उठवलं. माझा अलार्म पण नाही वाजला. माझ्या अलार्मच्या अगोदर त्यांनी उठवलं मला.
अय्या, मग तू जेवढं लवकर उठून बसलास.
हा.
याला रोज सवय लागले. यांनी काय केलं माहिती का, मी 2-3 दिवस त्यांनी याला बांधलं नाही ना तिथं, मोकळा सोडून देतो.
हा, नाही तर आज पण मोकळाच होता.
हा मोकळाच होता ना.
मग
त्या दिवशी उठला आणि पप्पाला गेला तिकडच्या रूममध्ये उठवायला, आणि त्यांना उठून ठेवलं. त्यांनी दरवाजा उघडा ठेवला आणि झोपून गेले परत. आणि हा दरवाजाजवळ बसून राहिलाय हा पोरगा. याला अशी सवय लागलेली आहे घाणेरडी. रोज सकाळ सकाळी 5ला उठतोय. आम्ही सगळे झोपलेले असतोय आणि ह्याचं काय काम असतंय? काय रे, तो तुला आता फिरायला नाही नेणार बोलतो टायगर.
त्याला नेणार मी फिरायला, पण तो जेव्हा घरात नीट वागणार ना, म्हणजे कोणाला त्रास नाही देणार ना, तेव्हाच नेणार.
हा आणि हा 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 बघ आता ऐक रे, ऐक, तुला आता आज रात्री ना 2 रशांनीच बांधून ठेवते. रोज सकाळ सकाळी उठतोय. काल उठलाय, अरे काल उठला आणि तिकडे गेला, त्याच्या पप्पांना उठून ठेवलं त्या रूममध्ये.
हा, पप्पांना पण उठवलं होतं, पण मी त्याला पकडलं तेवढ्यात.
होय ना, ही ही सगळ्यांना उठवतोय सकाळ सकाळी. उठा उठा, जागो जागो, सुबह हो गई. काय रे, तुझी सुबह झाली म्हणजे आमची पण सुबह होते काय? बघतोय बघ कसा ऐकतोय, कसा गोंडस पोरगा, गरीबाचं लेकरू. मी त्यातला नाहीच आहे, मी त्यातला नाहीच आहे.
मम्मा, आज कोणती मच्छी घेतली?
आज मच्छी नाही.
अरे हा, आज गोकुळाष्टमी आहे. ओ गॉश, ओके.
हा, आज गोकुळ अष्टमी आहे, तर आज मी ना गोडी डाळ बनवणार आहे.
गोळी डाळ म्हणजे?
गोडी डाळ.
गोडी डाळ म्हणजे?
<laughs> गोडी डाळ नाही,
जे गोळी डाळ.
गोडी डाळ म्हणजे आमच्या कोकणामध्ये बोलतात गोडी डाळ.
हां.
तर ही बघा, ही तुरीची डाळ आहे ना, ती धुवून ठेवली, 10 मिनिटं झाले.
हम्म.
आणि तर त्याच्यासाठी आपल्याला मसाला वाटायचा आहे. तर मसाल्यामध्ये मी थोडासा अद्रक घेतलेला आहे, ओलं खोबरं आहे, थोडंसं खोवलेलं आहे आणि थोडं असे तुकडे करून घेतले, एवढंच होतं ना. आणि जिरं घेतलं आहे अर्धा चमचा, एक हिरवी मिरची. तर ह्याचा आता आपल्याला पहिले वाटण करून घ्यायचं चांगलं. हे टाकल्यावरती गोडी डाळ, समजलं?
हम्म.
असं गोडी डाळ.
पण ही वेगळ्या पद्धतीची आहे, राईट?
हां, ही कोकणी स्टाईल, तडका वगैरे देतं ना, तसं नाही.
आम्ही फक्त तसंच तडकावाली. हां.
हे आपल्याला ह्याचा मसाला करून ह्याच्यामध्ये टाकायचं आहे.
हम्म.
हां ना, याला तडका देऊन घेऊया. तर मी यासाठी ना डाळ बघा शिजवून नाही घेतलेली आहे, तर तुम्ही जर शिजवली तरी चालेल, पण मी डायरेक्ट कुकरला टाकणार आहे.
हम्म.
तर मी आता कुकर ठेवला आहे याच्यावरती, गॅसवरती तेल घालून घेते. कुकर जास्त तापलाय ना. तर यामध्ये बघा, या लसणाच्या पाकळ्या आहेत ना, त्या अशा मी कापून घेतलेल्या आहेत, त्या यामध्ये घालून घेते.
हम्म.
आणि जिरं मगाशी वाटायला पण घेतलेलं आहे ना, तर आता थोडंच घालायचं, अर्धा चमचा मगाशी वाटायलाच, अर्धा चमचा आता फोडणीला. आणि मोहरी, मोहरी पण अर्धा चमचाच, जास्त नाही. आता हे चांगलं तडतडू द्यायचं. आणि कढीपत्ता, कढीपत्ता धुवून घेतलाय ना, पुसलाय तसा मी, पण थोडंसं पाणी असतंच त्याला, तर तो घातल्यावर थोडा लांब, म्हणजे अंगावर उडतं ना नाहीतर.
हम्म. हम्म.
इथे डाळीमध्ये बघा मी आता हळद घालून घेते आणि कोथिंबीर पण घातले, टोमॅटो पण अर्धा घातलाय चिरून त्यामध्ये, आणि हळद. तर आता हा तडका आपला चांगला तडतडलाय, चांगली मोहरी फुलायला लागली ना, हे बघा, हे बघा, है ना, वास चांगला लसणाचा सुटलाय ना, राईचा काय.
हम्म. मस्त असा वास पण येतोय ते राईचा.
तर आता यामध्ये ही डाळ घालून घेते. डाळ घातल्याच्या नंतर हा जो वाटण केलाय ना आपण आता खोबऱ्याचा, तो सगळा यामध्ये घालून घ्यायचा.
हम्म. ओके. आणि तिकडे कढईमध्ये काय केलंय?
इथे बघ, फ्लॉवर, वाटाणा आणि बटाटा याची भाजी.
हम्म. हो.
आज सगळं व्हेज आहे, याची भाजी केलेली आहे. फक्त कांदा, टोमॅटो, लसूण याची फोडणी देऊ ना, आणि आपले सुके मसाले घातलेत, लाल मसाला, हळद आणि थोडासा गरम मसाला घालायचा.
हम्म. हम्म.
आता हे पण चांगलं शिजतं इकडे.
आणि किती शिट्टी करायची?
शिट्ट्या याच्या आता डायरेक्ट याला लगेच कुकरला म्हणजे आपलं झाकण नाही लावायचं याचा, कारण लगेच झाकण लावला ना तर ती डाळ वरती येणार, उतू जाणार. म्हणून याला पहिले उकळी येऊ द्यायची, चांगली चांगली उकळी येऊ द्यायची 2-3 मिनिटं, आणि नंतर मग ह्याला गॅस थोडा बारीक करायचा आणि नंतर कुकरला झाकण लावून घ्यायचं. आता मीठ पण घालायचं आहे ना, मी आता पहिले डाळीला किती पाणी लागतंय ते बघते ना. पाणी मी बरोबर घातलंय आता, त्यामध्ये मीठ घालते आणि याची एक उकळी काढते. ही बघा आता या डाळीला चांगली अशी उकळी आले हे ना, आणि सगळी अशी चमच्यानी ढवळून घ्यायची मस्तपैकी, आणि म्हणजे त्याचा फेस असतो ना तो सगळा एकत्रित करून घ्यायचा. मग काय होतं, डाळ आपली ना अशी झाकण बंद लावला ना आपण कुकरचा तर वर येत नाही, उतू जात नाही. तर मी आता गॅस थोडासा बारीक करते आणि याला झाकण लावून घेते आणि या कुकरच्या 4 शिट्ट्या काढून घेते मस्तपैकी. ही बघा आता कुकरची शिट्टी होईल ना तर बघा अजिबात डाळ अशी वरती येणार नाही. हा है ना, बघा अजिबात कुठं डाळ वर आलेली नाहीये. तर ही ट्रिक असते डाळ वर न येण्यासाठी, पहिले त्याला एक उकळी येऊ द्यायची, नंतर कुकरला झाकण लावून घ्यायचं.
झाली का डाळ?
हा डाळ झाली ना, डाळीच्या शिट्ट्या झालेल्या आहेत 4.
किती केल्या शिट्ट्या? आणि आता चपाती करता?
आणि चपात्या फटाफट वाजलेत बघ किती, 2 वाजून गेलेत.
हा, खूप हवा सुटली बाहेर.
बाहेर तर एवढी हवा सुटले ना आज आमच्या इकडे, सगळीकडे सुटले, पण आम्ही उंचावर राहत असल्यामुळे ना या हवेचा आम्हाला जास्त फटका लागतो.
जास्तच आहे.
असं आहे. पटापट चपात्या करून घेते.
हम्म. आई, कसला विचार करताय बसून बसून?
कसला विचार करते, बसले आपली शांतपणे, आपली तिकडं बडबड चालली. मी आपलं बसले शांत.
नाही, मी माझं काम करत होती आणि त्या पण त्या व्हिडिओ.
मग आता काय करायचं? आपलं जेवण चाललंय.
आज लसूण नाही सोलत आहे. आई रोज आमचे लसूण सोलून देतात. हेल्प करतात बिचाऱ्या.
हा आई आहे ना, आई बघा मी तुम्हाला सांगते, आई सकाळी येतात 11 साडेअकराच्या दरम्यान वरती येतात. हा, आणि नंतर आल्या की पहिले बघतात काय काम आहे का, काही काम नसलं की मग लसूण घेतील आणि ते लसूण सगळं सोलून मला डब्बा भरून ठेवून देतात फ्रीजमध्ये.
हां.
हां, कारण मला लसूण जेवणामध्ये भरपूर लागतो ना, त्यामुळे मला ते सगळंच एवढं करून ठेवतील बरं का. नाहीतर मग गहू असतील तर गहू साफ करून ठेवतील, त्याचं मला काहीच टेन्शन नाही. हा, एवढं काम मात्र आई करतात आणि तेवढी मला खूप मोठी हेल्प होते, कारण गहू साफ करणं हे जरा किचकटीचं काम आहे ना आणि थोडंसं वेळ खाऊ काम आहे ते, त्यामुळे तेवढं काम ते बसून बसून करतात.
हं. हं.
त्यामुळे ती एक मला फार मोठी मदत होते आईची. असे चपात्या बघ माझ्या कशा होत आहेत त्या सांग आता.
चांगल्या होतात.
चांगल्या होतात का?
हं.
लय फास्ट फास्ट करते मी. उशीर झाला ना की मग माझे हात ना फटाफट फटाफट चालतात आणि त्यात लेफ्ट हँड आहे ना.
हां, आणि तुम्ही फास्ट फास्ट केलं तरी तुमचं चांगलंच होतं.
हां, मला जेवण करायला अवघं किती पण स्वयंपाक असू द्या, किती प्रकारच्या भाज्या असू द्या, काही असू द्या,
हं. हां, तुम्हाला तेवढा अर्धा 1 तास बस झाला.
एक तास भरपूर. रात्रीचं पण मी 8:30ला जेवणाला लागली ना की 9:30 वाजेपर्यंत जेवण झालंच पाहिजे. आणि माझे
त्यांचं एक बरोबर त्यांचा एक टाईम फिक्स असतो.
हां
मलाही माहिती आहे ते. कारण ते ना बरोबर 1 वाजता जेवण करायला घेतात. मग त्यांचा एक टार्गेट असतो, की 2 वाजेपर्यंत अर्ध्या तासामध्ये जेवायचं, 3 वाजता व्हिडिओ एडिट करायची.
झालंच पाहिजे. हां, सगळं सगळं वेळेत माझी कामं असतात.
सगळा शेड्यूल फिक्स असतो.
आणि मग थोडाफार इकडं तिकडं वेळ गेला की झालं, मग माझी एवढी धावपळ चालू होते ना, फटाफट फटाफट फटाफट. म्हणून आता फटाफट करून घेते. मस्त झाले ना,
हं. मस्त झाले.
मस्त शिजले बघ.
हं.
आता मी सर्विंग करते सर्वांना.
हं.
हां, सोबत पापड पण तळलेत आता मस्तपैकी. आणि हां, आईने दिलेले आहेत, समीरसाठी खास दिलेले आहेत.
हे पापड समीरला आवडतात. हं.
आणि श्रीखंड काल मी येताना श्रीखंड घेऊन आले, काल गेले ना बाजारात.
हां.
गोडी डाळ, वाटाणा फ्लॉवर बटाट्याची भाजी, सोबतच श्रीखंड, पापड आहेत आणि चपाती. तर मी आता टेस्ट करून सांगते. मी डाळ पहिले खाते, हा. डाळ टेस्ट करून सांगते. डाळीबरोबर चपाती मला फार आवडते. मस्त. असं वाटते डाळ पिऊन घ्यावी. खरंच खूप छान झाले. श्रीखंड, श्रीखंड पण छान आहे, मस्त. मी डेअरीमधून आणले खास श्रीखंड आहे, खूप मस्त. सर्वांनी या जेवायला.